नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
विटा शहरात अंमली पदार्थ विरोधी जनजागृती सायकल रॅली बुधवार दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 7 वाजून 5 मिनिट ते 8:15 या वेळेत पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या आदेशानुसार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विटा विभाग श्री विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विटा शहर तसेच कामगार वस्तीतून अंमली पदार्थ विरोधी जनजागृती सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रॅली विटा पोलीस स्टेशन येथून सुरुवात होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक, तासगाव रोड, मुल्ला गल्ली, उभी पेठ, कराड रोड, पाण्याची टाकी, नेवरी नाका, शिवाजीनगर, नेवरी रोड, क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा, मॉडर्न हायस्कूल, शगुन फीड्स, मायणी रोड, वन विभाग कार्यालय, चौंडेश्वरी चौक, सावरकर नगर, खानापूर रोड, खानापूर नाका आणि पुन्हा कराड रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सांगता झाली. रॅली दरम्यान दारूची नशा होईल जीवनाची दुर्दशा, संसार उद्ध्वस्त करी दारू बाटली स्पर्श करू नका, घ्याल नशेची गोळी तर होईल शरीराची होळी, अंमली पदार्थांपासून दूर राहा, ड्रग्ज, इंजेक्शन, तंबाखू, मावा, गुटखा, दारू टाळा, आरोग्य सांभाळा अशा प्रभावी घोषणा देण्यात आल्या. या सायकल रॅलीत पोलीस अधिकारी, कर्मचारी, 140 ते 150 नागरिक आणि पत्रकार बांधवांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. नागरिकांमध्ये व्यसनमुक्तीचा संदेश पोहोचवण्यासाठी हा उपक्रम विशेष ठरला.
मी विपुल पाटील, DYSP विटा. पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान करण्यासाठी सूचना दिल्या होत्या. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर यांच्या आदेशानुसार आम्ही आज 13 ऑगस्ट 2025 रोजी सायकल रॅलीचे आयोजन केलेलं आहे. यामध्ये विटा शहरामध्ये अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्यासाठी आम्ही सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. इथं आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात विटामधील नागरिक, सर्व सायकलिस्ट प्रेमी इथं हजर झालेले आहेत. यातून आम्हाला समाजाला एकच उद्देश द्यायचा आहे की व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे, ड्रगचा वापर टाळला पाहिजे आणि आम्ही आपल्या माध्यमातून एकच संदेश देऊ इच्छितो, रात्रीचे मित्र सोडा आणि आता सकाळचे मित्र धरा. Thank you so much.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.